नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. सूत्रसंचालनाचे व्हिडिओची सिरीज आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे आणि त्यापैकी आज एक नवीन व्हिडिओ, अर्थात सूत्रसंचालनात जर काही कविता, चारोळ्या, शायरी किंवा सुवचने वापरणं हा कार्यक्रमात चैतन्य आणि भावनिक रंग भरण्याचा उत्कृष्ट मार्ग आहे. पण त्यांची निवड विचारपूर्वक आणि सुसंगत असली पाहिजे. तर ते कशा पद्धतीने असावं ते या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात सूत्रसंचालनामध्ये कविता, चारोळ्या, शायरी किंवा काही चांगली सुवचने निवडताना तुम्ही काळजी ही घेतली पाहिजे. अर्थात कार्यक्रमानुसार निवड करा हा पहिला मुद्दा यामध्ये आहे. कार्यक्रम कोणता आहे आणि त्या विषयाशी जुळणाऱ्या ओळी हे आपण निवडल्या पाहिजेत. कार्यक्रम हा कदाचित शैक्षणिक असू शकतो, प्रेरणादायी असू शकतो, पालक सभा असेल, पारितोषिक वितरण, सांस्कृतिक क्रीडा, जयंती, निरोप समारंभ यापैकी कोणत्या प्रकारातला आहे ते आपल्याला माहीत असतं आणि त्यानुसार मग भावनिक, प्रेरणादायी किंवा विनोदी शायरी किंवा चारोळ्या तुम्ही वापरू शकता. उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर शिक्षक दिनाचा जर कार्यक्रम असेल तर गुरु, ज्ञान किंवा प्रेरणा आणि विद्यार्थ्यांचं प्रेम दर्शवणारं मटेरियल तुमच्याजवळ असलं पाहिजे. त्यानंतर स्वातंत्र्य दिन किंवा प्रजासत्ताक दिन किंवा राष्ट्रीय कार्यक्रम असेल तर तिथं प्रेरणादायी कार्यक्रमामध्ये देशप्रेम आणि बलिदान, वीरता अशा पद्धतीच्या चारोळ्या आणि शायरी तुम्ही वापरली पाहिजे. एखादा संस्कारसम कार्यक्रम असेल, उदाहरणार्थ मूल्य, मग पालक, आदर्श जीवन याबाबत तुम्ही काय केलं पाहिजे, तिथं माहिती ही घेतली पाहिजे. दुसरी टीप यामध्ये येईल की शब्द जपून वापरा. शब्दांची सभ्यता आणि शालीनता ही राखली गेली पाहिजे. शायरी असेल, कविता असतील, सभ्य, संस्कारी आणि सर्व वयोगटाला योग्य असावी. कुणावरही टीका त्या ठिकाणी होऊ नये. विनोदातून चीड किंवा धार्मिक राजकीय द्वेष पसरणार नाही याची दक्षता सूत्रसंचालकांना घेणं गरजेचं असतं. अनेक कार्यक्रमामध्ये स्त्री पुरुष एकत्र असतात. एखाद्या चारोळीनं, एखाद्या वक्तव्यानं त्यांच्यामध्ये लज्जा निर्माण होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. तिसरी टिप्स आपल्याला सांगता येईल की लांबी योग्य ठेवा. एक छोटी प्रभावी किंवा दोन तीन ओळीची कविता आणि शायरी सुवचने पुरेशी ठरतात. प्रेक्षकांना थांबवणाऱ्या, विचार करायला लावणाऱ्या आणि लक्ष वेधून घेणाऱ्या दोन चार ओळी ह्या पुरेशा असतात. कार्यक्रमाचा प्रवाह खंडित होणार नाही. तसंच लांबलचक कविता जर तुम्ही बोलत गेलात तर तो कार्यक्रमाची लय आहे, टेम्पो आहे, तो बिघडण्याची शक्यता असते. तो बिघडू नये याची काळजी सूत्रसंचालकाने घेतली पाहिजे. त्यानंतर प्रत्येक शायरीनंतर एक वाक्य बोला, ते म्हणजे या ओळीतून आजच्या कार्यक्रमाचा भाव उमटतो, असं काहीतरी जोडल्यास ते अधिक अर्थपूर्ण आणि त्या कार्यक्रमाला कनेक्टिव्हिटी दाखवणार नाही.
तयारीसाठी तुम्हाला काही उपयुक्त टिप्स मी देणार आहे. आपण काय केलं पाहिजे, ज्यांना सूत्रसंचालकाची आवड आहे त्यांनी एक स्वतंत्र वही, एखादी फाईल केली पाहिजे. त्याचबरोबर विषयानुसार मग देशभक्तीच्या चारोळ्या, सुवचन वेगळे, शिक्षण क्षेत्रातील प्रेरणा असणारे वेगळे, किंवा संस्कारक्षम असेल, पालक सभा असतील, राजकीय काही कोटेशन असतील, असं त्याचे गट करून त्याच्यामध्ये तुम्ही संकलन केलं पाहिजे. सूत्रसंचालकानं हेही पाहावं की आपण कार्यक्रमाची कनेक्टर म्हणून त्या ठिकाणी काम करत असतो, दुवा म्हणून कार्यक्रम त्या ठिकाणी भूमिका पार पाडत आहोत, त्यामुळं तुमच्या चारोळ्यांचा त्याचबरोबर कवितांचा अतिरेक होणार नाही, लांबणार नाही. कार्यक्रम उरकण्याची जबाबदारी तुमची आहे, तुमच्यामुळं त्याच्यामध्ये दिरंगाई होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. चांगल्या चारोळ्या, चांगली सुवचने आणि प्रत्येक पॉइंटची माहिती असणारी शायरी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी चॅनलवरती व्हिडिओ मिळणार आहेत, ते जरूर पहा. आणि अद्यापही माझ्या चॅनल लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. एक छान कॉमेंट द्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी मोफत आणि तत्काळ पोहोचतील. तुर्तास धन्यवाद.